हलगीवाले वाजो. विशाल आढाव, रोहित आजबे, सौरभ मराठे, निलेश मधने मेजर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. विशाल आढाव, रोहित आजबे, रोहित आलेला आहे. सौरभ मराठे बक्षीस घेऊन जायचंय. विशाल आढाव ही कुस्ती मेजर किशोर लगड यांच्याकडून पुरस्कृत आहे. मेजर किशोर लगड आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला. हो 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 हलगीवाले, अरे हो म्हणल्यावर थांबत, हो हो म्हणलं की हो. असं. विशाल आढाव, रोहित आजबे, सरपंच घ्या तुमच्या हाताला कुस्ती. मेजर किशोर भाऊ लगड आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. मेजर किशोर भाऊ लगड यांच्याकडून एकतीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते. रोहित आजबे हात वरकर, शालेय राष्ट्रीय स्पर्धेतला पदक विजेता, अजय आजबेंचा चिरंजीव सारोळा स्टेशनला सराव करतो. युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत खोशेंचा भट्टा आणि विशाल आढाव, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद पैलवान युवराज पठारेंचा पट्टा. आणि इकडं सलामी झडते सोन्या उचाळे. चालू साला ज्यानं महाराष्ट्र केसरीला या नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, पलीकडे निळ्या लांगेचा आणि त्याच्या विरोधात लढणारा किरण धनगर. कुस्ती करा किरण, तुमच्या बाजूने काहीच घडत नाही. बोट सोडा. अशोक पालवे, आकाश चव्हाण. शबास, पटार लागण्याचा प्रयत्न होता सोन्या उचाळेचा.
माहिती नाही येत तिकडे जाऊ.
शबास, दुहेरी पटा लागतोय ऋषिकेश उचाळे. रोहित आजबे कुस्ती करा.
चला कुस्ती करा. पुढची कुस्ती, अजून तीन कुस्त्या बाकी आहेत. आकाश चव्हाण, अशोक पालवे. आकाश चव्हाण, अशोक पालवे, दुसरा पुकार. ही कुस्ती आरसीबी ग्रुप अध्यक्ष लालाभाऊ भोंडवे यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये इनामावर कुस्ती लागणार आहे. शबास ऋषिकेश कुस्ती करा, किरण धनगर कुस्ती करा. किरण गुडघे टेकले नाहीत अजून, कुस्ती पॅसिव्ह करू नका. हा शबास, आता काहीतरी घडायला पाहिजे. आकाश चव्हाण, अशोक पालवे पहिला पुकार. अशोक आकाश दुसरा पुकार. चला आखाड्यामध्ये या पालवे पैलवान. आणि मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. तिकडे ऋषिकेश होत आहे ना, दुहेरी पटकाला इकडं रोहित आजबे ना, केडगावचं पोरग अजय भाऊ आजबेंचा पट्टा, चिरंजीव आहे त्यांचा. आणि पलीकडं सोन्या अवचाळीनं कब्जा घेतलेला आहे. हो हलगीवाली, हो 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 म्हणल्यावर थांबायचं. बिनकामाची गर्दी निघून गेली. ही सगळी मंडळी दर्दी आहे आणि प्रत्येकानं मनोमन ठरवलेलं आहे, आमच्याही घरामध्ये एक पोरग तयार करणार. नाही पोराला जमलं तर नातू पैलवान करणार, नाही जमलं तर लेकीच्या लेकाला पैलवान करणार, नाही जमलं तर पुतण्याला पैलवान करणार, पण आमच्या घरामध्ये एक पोरग तयार करणार. शबास रोहित, शबास. आणि आळा पैलवान आक्रमण करतोय. कुस्ती समोरासमोर करा की टाळ्या जरा, काय कुस्त्या चालू होतो. दोन खट्ट कुस्त्या चालू आहेत. ऋषिकेश उचाळे, किरण धनगर, चला कुस्ती करा.
सौरभ बोंडवे, मोहित मस्के, सौरभ जाधव, ऋषी लांडे पैलवान तयार रहा. प्रकाशे, पुढच्या वर्षी जमलं तर सगळ्या कुस्त्या टिपूनच घ्या, म्हणजे डोक्याला शिनच नाही राहत, जोडायचं आणि फिरवायचं. पाहुणा आणायचा त्याच्या हात शंभर रुपयापासून जोडून लावा, काय अडचण नाही. पन्नास लावायचं तर सत्तर लावा. आकडा थोडा मोठा करा, दोन दोन कुस्त्या घ्या. एक चांगली कुस्ती चालू आहे इकडं. गाडगे साहेब, एवढा टाइम न लागायला ते काय मॅगी काय ढाक लावली. शबास. हो, रोहित आजबे नॅशनल चॅम्पियन बला संदीप बाप्पा भोडे वट्टा जामदाराच्या कुस्ती केंद्रात सोनिकांत विजय झाला. आडाव पैलवान, ए बाळा बक्षीस घेऊन जा तुझा.
झाली झाली झाली.
चला विशाल आडाव.